मंडळी, आज आपण रव्याचे पेढ्यासारखे अतिशय मऊसूद लाडू बनवणार आहोत. रव्याचे लाडू तुम्ही बऱ्याच वेळा बनवले असतील, पण आज मी तुम्हाला अतिशय युनिक आणि एकदम सोपी पद्धत दाखवणार आहे. इथे आपल्याला रवा तुपात भाजायचा नाहीये, दुधात भिजवायचा नाहीये की पाकसुद्धा बनवायचा नाहीये. आजची ही सोपी पद्धत वापरून तुम्ही अगदी झटपट दहा मिनिटात पेढ्यासारखे मऊसूद लाडू बनवू शकता. तर सर्वात आधी आपल्याला खोलगट पॅनमध्ये दोन वाटी बारीक रवा घ्यायचा आहे, ज्याला आपण चिरोटी रवा किंवा जो झिरो साईजचा रवा असतो तो रवा घेतलाय. आता हा रवा आपण मंद ते मध्यम आचेवरती सतत ढवळत भाजून घेऊयात. रवा आपण कोरडाच भाजून घेणार आहोत. तूप किंवा डालडा आपल्याला रवा भाजण्यासाठी वापरायचा नाहीये. शक्यतो हा रवा आपल्याला मंद आचेवरतीच भाजून घ्यायचा आहे. साधारण सात ते आठ मिनिटातच रव्याचा रंग हलका चेंज झालाय आणि जर तुम्हाला सुगंधावरून समजत असेल तर अगदी सहज समजू शकता की रवा भाजलाय की नाही ते. पण हा रवा भाजण्यासाठी सात ते आठ मिनिटं पुरेशी आहेत. गॅस बंद करूयात आणि रवा एका प्लेटमध्ये काढून पूर्णपणे थंड करून घेऊयात. तर रवा मी पूर्णपणे थंड करून घेतलाय. आता हा आपल्याला मिक्सर जारमध्ये घेऊन दळून घ्यायचा आहे. रवा आपण झिरो साईजचा घेतलाय तरी सुद्धा आपल्याला हा अजून थोडासा बारीक दळून घ्यायचा आहे. हा बघा, असा छान बारीक दळून घ्यायचा. आता हा एका भांड्यात ट्रान्सफर करूयात. जो शिल्लक राहिलेला रवा आहे तो सुद्धा दळून घ्यायचा आहे. शिल्लक रवा सुद्धा दळून घेतलाय. आता आपल्याला लाडूंसाठी लागणारी साखर दळून घ्यायची आहे. मिक्सर जारमध्ये एक वाटी साखर घेऊयात. जेवढा रवा घेतलाय त्याच्या निम्मे आपल्याला साखर घ्यायची आहे. दोन वाटी रवा घेतला त्यासाठी एक वाटी साखर पुरेशी होते. चार ते पाच वेलची साखरेसोबत दळून घेऊयात किंवा वेलची पावडर असेल तर ती तुम्ही डायरेक्ट घेऊ शकता. साखर दळून घेऊयात. ही बघा, साखर सुद्धा छान दळून घेतली आहे. ही सुद्धा रव्यामध्ये ॲड करूयात. आता हा रवा आणि पिठी साखर छान मिक्स करूयात. रवा आणि पिठी साखर आपण व्यवस्थित एकजीव करून घेतली आहे. आता यामध्ये आपल्याला तूप ॲड करायचं आहे. तूप आपण गरम करून घेणार आहोत. दोन वाटी रव्यासाठी अर्धी वाटी तूप घ्यायचं आहे. रवा लाडूसाठी घेतलेलं प्रमाण सुद्धा एकदम सोपं लक्षात राहणार आहे. दोन वाटी रवा, एक वाटी साखर आणि अर्धी वाटी तूप. तूप आपण गरम करून घेऊयात. किती गरम करायचं ते मी तुम्हाला सांगते. गॅसवरती गरम करत ठेवल्यावर ह्यामध्ये दोन चमचे काजूचे तुकडे ॲड करायचे आणि दोन चमचे मी मनुका घेतले आहेत. सुका मेवा तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. सुका मेवा चमच्याने ढवळून घ्यायचा. साधारण एक मिनिटातच तूप गरम होतं. मनुका अशा टम्म फुलल्या की गॅस बंद करायचा. मनुका टम्म फुलेपर्यंतच आपल्याला तूप गरम करून घ्यायचं आहे. आता हे गरम तूप रव्यामध्ये ॲड करूयात आणि रव्यामध्ये आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे.
तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. मिक्स केल्यानंतर ह्याचे आपण लाडू वळून घेऊयात. तूप आपण कडकडीत गरम केलं नव्हतं, त्यामुळे अगदी सहज लाडू वळू शकतो किंवा तुम्ही पूर्णपणे थंड करून सुद्धा लाडू वळू शकता. अगदी सहज लाडू वळले जातात. हा बघा किती सुंदर लाडू तयार झालाय. अगदी जिभेवर पटकन विरघळतील असे लाडू तयार होतात. बाकीचे लाडू पण आपण असेच वळून घेऊयात. तर हे बघा, मी सगळे लाडू पटकन वळून घेतलेत. आहे की नाही एकदम सोपी पद्धत? पद्धत आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करा. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Thank you.